संगमनेरची आहे आणि अ, माझे मिस्टर इथं अ, या माळेगाव एम I D सीमध्ये कंपनीमध्ये जॉब करतात आणि मी स्वतः मशीन काम करते घरगुती. मला सिन्नरमध्ये एकवीस वर्ष झाले. तर मला एकवीस वर्षापासून माझा प्रॉब्लेमचा खूप त्रास होता. मला खूप दवाखाने केले, मला काही रिझल्ट आला नाही. पण मला अमृत ज्यूसनी खूप रिझल्ट आला. मी चार दिवस अक्षरशः झोपून राहायची आणि जेवण पण करत नव्हते आणि अ, पोट पण खूप दुखायचं, बी पी लो व्हायचा, उलट्या व्हायच्या, ताप यायचा. माझे एवढे प्रॉब्लेम होते का मला चार दिवस म्हणजे अक्षरशः असं वाटायचं का जीव नकोशी व्हायचा मला. म्हणजे मरतच मला वाटायचं का मी आत्महत्या करावं, एवढा त्रास व्हायचा. योगिनी मॅडमनी स्वतः बघितलेले मला. मी खूप दवाखाने केले पण मला कधीच रिझल्ट आला नाही. पण मग आज अक्षरशः मला इतकं बरं वाटतं ना, तीन महिने पूर्ण झाले माझे. माझा मूळव्याधाचा त्रास गेला, परत अ, पोट दुखायचं तो पण बंद झाला. माझं कंबर खूप दुखायचं मशीन कामामुळं आणि टाचा पण माझ्या खूप वर्षाच्या दुखत होत्या, त्या बंद झाल्या. आणि माझा चेहरा इतका खराब होता का मला असं कोणासमोर जायची लाज वाटायची, माझीच मला लाज वाटायची. तो पण म्हणजे आज तुम्ही स्वतः बघा माझा चेहरा किती छान झाला. म्हणजे त्यातला म्हणजे अक्षरशः दहा टक्के पण राहिला नाही माझ्या चेहऱ्यावर, काहीच राहिलं नाही आता मला स्वतः. आणि मी स्वतः रिझल्ट चालू असताना मी माझ्या गावाकडच्या जावांना पण रिझल्ट दिला, त्यांना पण खूप छान रिझल्ट आलाय. माझ्या दोन जावा अशा होत्या का राजेंद्र कोठारेची त्यांना ट्रीटमेंट चालू होती. मोठ्या जावेला थायरॉइड होतं, बी पीचा त्रास होता आणि अ, एका जावेला चालताच येत नव्हतं, पूर्ण गुडघे खूप मोठे मोठे म्हणजे असे खूप सुजलेले राहायचे. त्यांना जेवण खुर्चीवर राहायचं, टॉयलेटला खुर्ची होती. म्हणजे आज त्या स्वतः सगळं करतात आणि वय काहीच नाही आहे त्यांचं. म्हणजे मला रिझल्ट आल्यानंतर मी एक दोन बॉटल नंतर मी बाहेरच्यांना द्यायला लागले, तर माझ्याबरोबर जवळजवळ मी सतरा पेशंटला चांगलं केलं. म्हणजे.